अमरावती शहर गुन्हे शाखेला मोठे यश मिळाले आहे. आरटीओ सरकारी कार्यालयातून चोरी गेलेला 10 चाकी ट्रक पोलिसांनी अवघ्या 24 तासाच्या आत शोधून काढला असून या प्रकरणात दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. या कारवाईत स्क्रॅप केलेल्या ट्रकचे सुटे भाग असा एकूण 8 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक 5 फेब्रुवारी 2026 रोजी गाडगेनगर पोलीस ठाण्यात ट्रक चोरीबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शाखा या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना गुप्त बातमीदाराकडून महत्वाची माहिती मिळाली. चोरी गेलेला टाटा कंपनीचा 10 चाकी ट्रक हा त्याच्याच चालक शहानवाज खान याने चोरून नेला असून तो स्क्रॅप करून आपल्या भावाकडे ठेवला असल्याचे समोर आले. या माहितीच्या आधारे पोलिसांनी दोन्ही संशयितांना ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान आरोपींना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. चोरी केलेला ट्रक त्यांनी तुकडे करून ट्रान्सपोर्ट नगर परिसरात वेगवेगळ्या ठिकाणी ठेवला असल्याचे सांगितले. त्यानुसार पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन सर्व पार्ट जप्त केले. जप्त केलेल्या मुद्देमालात 8 टायर, 8 लोखंडी टायर डिस्क, तुटलेल्या अवस्थेतील इंजिन, साईडच्या लोखंडी चादरी, अँगल आणि इतर स्क्रॅप केलेले छोटे भाग यांचा समावेश आहे. या सर्व मुद्देमालाची एकूण किंमत सुमारे 8 लाख रुपये आहे. पोलिसांच्या तत्पर तपासामुळे हा गुन्हा 24 तासाच्या आत उघडकीस आणण्यात आला. या प्रकरणात ताब्यात घेण्यात आलेले आरोपी हे शहानवाज खान, सिराजुद्दीन खान, वय 39 वर्ष, राहणार पॅराडाईज कॉलनी, अमरावती आणि जैनलाबेदीन सिराजुद्दीन, वय 45 वर्ष, राहणार पॅराडाईज कॉलनी, अमरावती असे दोघे भाऊ आहेत. दोघांनी संगनमत करून ट्रक चोरी करून त्याचे स्क्रॅपमध्ये रूपांतर केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. ही संपूर्ण कारवाई माननीय पोलीस आयुक्त अमरावती शहर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक गजानन सोनुले तसेच पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी अत्यंत कौशल्याने ही कारवाई यशस्वी केली. असेच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी New Maharashtra 24 न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.